जय हिंद मित्रांनो, मी राठोड सर पुन्हा एकदा आपलं सर्वांचे स्वागत करतो आपल्या युट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, सध्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पोलीस भरती 2024 चं वारा चालू आहे आणि या 2024च्या पोलीस भरतीमध्ये अनेक मुलांना वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न पडलेले आहेत. त्यामधले काही निवडक प्रश्नांची उत्तरं मी तुम्हाला आजच्या माध्यमातून देणार आहे, कारण अनेक विद्यार्थी मला कॉलद्वारे, फोनद्वारे सुद्धा प्रश्न विचारत आहेत. ओके, सगळ्यात पहिले डॉक्युमेंट बद्दल बघा. कागदपत्र जे आहेत तुमचे, जे काही कागदपत्र आहेत, जे नॉन क्रिमिनल असेल तुमचं, जे कास्टवाले त्यांचं नॉन क्रिमिनल असेल, तर कास्टवाल्यांचं नॉन क्रिमिनल जर तुमचं 31 मार्च 2024 पर्यंत व्हॅलिड असेल तर काही प्रॉब्लेम नाहीये मित्रांनो, काही टेन्शन घ्यायचं नाहीये. पण समजा जर याच्या अगोदर 2023 जर असेल तर प्रॉब्लेम होऊ शकतो. त्यामुळे 2024 पर्यंत असेल तर काय अडचण नाहीये, परंतु 31 मार्च नंतर एकदा परत नॉन क्रिमिनल काढून घ्यायचं आहे. आणि त्याचबरोबर EWS सुद्धा सेम कंडिशन आहे, सेम पद्धत आहे. त्यामुळे EWS वाले सुद्धा जर तुमचं 31 मार्च 2024 पर्यंत व्हॅलिड असेल तर त्याच्या पुढे तुम्ही डॉक्युमेंट काढून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, मराठा आरक्षण हा एक मुद्दा महत्वाचा आहे आणि याच्याबरोबरच EWS म्हणजे ज्या मराठा जे विद्यार्थी असतील मराठा, पहा मित्रांनो, मराठा आरक्षणासंदर्भात कोणाकडे मराठा आरक्षण बी असेल आणि EWS पण असेल, अशा विद्यार्थ्यांनी काय करायचंय बघा. 5 मार्च पर्यंत वाट बघा सगळ्यांनी. ज्यावेळेस जाहिरात फॉर्म भरायला सुरुवात होईल त्यावेळेस आपल्याला संपूर्ण माहिती येऊन जाईल की मराठा आरक्षणवाल्या EWS चालेल की नाही चालेल त्या संदर्भात. त्यामुळे तुम्हाला अजून 2-3 दिवस वेट करायचा आहे. त्याच्यानंतर मी तुम्हाला संपूर्ण माहिती देईल, त्याची काही काळजी करायची नाही. त्याच्यानंतर काही मुलांचा असाही प्रश्न होता की सर, आमचे जे काही डॉक्युमेंट असतात नॉन क्रिमिनलच्या व्यतिरिक्त डोमोसाईल असेल, त्याच्यानंतर शाळेचा दाखला वगैरे असेल, हे चालू वर्षाचे पाहिजे असतात का? तर बिलकुल नाही मित्रांनो, फक्त नॉन क्रिमिनल तुम्हाला चेंज करायचं आहे, बाकी कोणताही डॉक्युमेंट चेंज करण्याची आवश्यकता नाहीये. त्याच्यानंतर महिलांसाठी महिला आरक्षणाचा दाखला, ओपन कास्टच्या ज्या मुली आहेत त्यांना अगोदर महिला आरक्षणाचा दाखला लागला होता. ऍक्च्युअल मध्ये मागच्या पोलीस भरतीला सुद्धा महिला आरक्षणाचा दाखला होता, परंतु या भरतीला आहे किंवा नाही तर बघा, महिला आरक्षणाचा दाखला या भरतीला लागणार नाहीये, कारण मागच्याच वनरक्षक वगैरे झाला या ठिकाणी झाल्या, त्या ठिकाणी महिलांसाठी महिला आरक्षणाचा दाखला आता बंद करण्यात आलेला आहे या वर्षापासून. त्यामुळे जे ओपन कास्टच्या महिला असतील त्यांना महिला आरक्षणाचा 30% दाखला काढण्याची आवश्यकता नाहीये. पण जे काय होणार आहे ते 5 मार्चला सगळं काही क्लिअर होणार, त्यामुळे त्यांनीही टेन्शन घ्यायचं नाहीये. आता फॉर्म कुठं भरणार, एका ठिकाणी फॉर्म भरायचा आहे का अनेक ठिकाणी फॉर्म भरायचा आहे?
किंवा मुंबईला फॉर्म भरायचा आहे याचा विचार करू नका मित्रांनो. घाई अजिबात करू नका फॉर्म भरण्याची. सगळ्यात पहिले डेट येऊ द्या, संपूर्ण माहिती येऊ द्या, संपूर्ण जिल्ह्यांची व्यवस्थित माहिती घ्या आणि त्याच्यानंतरच फॉर्म भरण्याचा निर्णय घ्या. फॉर्म भरताना घाई करायची नाहीये, जरा 2-4 दिवस वेट करा, करा आणि कराच. घाई केलात तर नंतर पश्चाताप होला. त्याच्यानंतर मित्रांनो मुंबईच्या जागा जवळपास 5 ते 7 हजार जागा निघणार असं आपण बोलत होतो, पण प्रत्यक्षात जाहिरात ही 2500 पर्यंत आलेली आहे आणि याच्या पुढे येण्याची शक्यता आहे, जागा वाढण्याची शक्यता आहे, त्यात काही शंका नाहीये. पण 2500 जरी जागा निघाल्या किंवा कमी जास्त किती जागा निघाल्या तरी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लक्षात घ्या 17,741 पदांसाठी भरती होत आहे. ही तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठी भरती आहे. याच्यानंतर अशी भरती तुम्हाला पाहायला मिळणार नाही, कारण लक्षात घ्या आता इलेक्शन आहे, इलेक्शन नंतर 5-6 वर्ष भरतीचा विषय सोडून द्या तुम्ही. म्हणजे मागच्या वर्षी 18,000 झाले, या वर्षी 17,000 पद आहेत. खूप मोठी संधी आहे आयुष्यातली, त्या संधीचं सोनं करा आणि येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये सिलेक्ट व्हा. तर मित्रांनो दुसरी गोष्ट, आपली ऑनलाईन टेस्ट सिरीज आपण चालू केलेली आहे. ज्या विद्यार्थ्यांना ऑनलाईन टेस्ट सिरीज पाहिजे असेल तर फक्त 100 रुपये प्रति महिन्याप्रमाणे आपण टेस्ट सिरीज चालू केली आहे. यामध्ये तुम्हाला डेली 25 मार्काच्या टेस्ट मिळणार आहेत आणि वीकली 100 मार्काचा पेपर मिळणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो 5 मार्च पर्यंत जो पण विद्यार्थी ऑफलाईन साठी ऍडमिशन घेईल त्यांना 3 महिन्याची फी फक्त आणि फक्त आपण 5000 रुपये केलेली आहे. या कमीत कमी पैशामध्ये तुम्ही पोलीस भरतीचा कोर्स जॉईन करू शकता. 3 महिन्याची फी फक्त 5000 रुपये आहे. 5 मार्च पर्यंत याची ऑफर आहे, तुम्ही या ऑफरचा नक्कीच फायदा घेऊ शकतात. बाकी लेक्चर अटेंड करा, ग्राउंड बघा. आणि तुम्हाला ऑफलाईन मध्ये काय काय मिळणार आहे मित्रांनो, तर सकाळी 10 ते 12 2 लेक्चर होणार आहे, परत 7 ते 9 लेक्चर होणार आहेत. म्हणजे तुमचं 2 वेळा लेक्चर होणार आहे दिवसातून, 2 वेळा ग्राउंड होणार आहे दिवसातून, आणि त्याची फी फक्त आणि फक्त 5000 आहे 3 महिन्यासाठी. बाकी पोलीस भरतीची संपूर्ण तयारी करून घेण्याची जिम्मेदारी आमची आहे. तुम्ही एकदा या, अवश्य या, भेट द्या, लेक्चर अटेंड करा, नंतर डिसाईड करा. बाकी मित्रांनो जर तुम्हाला कोर्स वगैरे जॉईन करायचा असेल, अकॅडमी जॉईन करायचं असेल तर 9967566868 या नंबरवरती संपर्क करा आणि आजच आपला प्रवेश निश्चित करा. बाकी मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रांमध्ये नक्की शेअर करा. जय हिंद, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया.